शासकीय विज्ञान संस्थेच्या जैवतंत्रज्ञान विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जैवतंत्रज्ञान विषयाच्या पदवी आणि पदव्युत्तर स्तराची राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अभ्यासक्रम पुनर्रचना हा एकदिवसीय कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली आहे. शासकीय विज्ञान संस्थेच्या जैवतंत्रज्ञान विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जैवतंत्रज्ञान विषयाच्या पदवी आणि पदव्युत्तर स्तराची राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने अभ्यासक्रम पुनर्रचना या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक प्राध्यापक राजेंद्र सातपुते हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विभाग प्रमुख हॅरिस पनक्कल यांची संस्था आणि विभागाने मागील 10 वर्षात केलेल्या प्रगतीचा आढावा घेतला. कार्यक्रमाच्या संयोजिका तसेच विद्यापीठाच्या जैवतंत्रज्ञान विषय अभ्यास मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर मायावती पाटील यांनी कार्यशाळा आयोजनाचं उद्दिष्ट सांगताना सदर अभ्यासक्रमाबाबत या विषयातील प्राध्यापकांना सखोल माहिती देऊन विद्यार्थी भविष्यात कौशल्यवाढीसाठी या विषयाची मदत व्हावी हे स्पष्ट केलं. कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख अतिथी प्राध्यापक महेंद्र शिरसाट, डीन विज्ञान आणि तंत्रज्ञान शाखा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा छत्रपती संभाजीनगर आपल्या मार्गदर्शनापर भाषणात अभ्यासक्रम पुनर्रचना करताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील महत्त्वाचे घटक याबाबत माहिती दिली. तसेच अभ्यासक्रम पुनर्रचना करताना त्यातील घटक रोजगार अभिमुख, व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांची कौशल्य वाढवणारे असावेत तरच विद्यार्थी आपल्या विषयाकडे वळतील आणि रोजगार वाढवणारा अभ्यासक्रम तयार करणं हे अभ्यास मंडळ आणि प्राध्यापकांची जबाबदारी असेल असं सांगितलंय. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी इतरांना दोष देत वेळ घालवण्यापेक्षा स्वतः संधी निर्माण करायला शिकलं पाहिजे असे ते म्हणाले. कार्यशाळेचे द्वितीय वक्ते हसीब जागीरदार यांनी senior scientist Wockhardt research centre यांनी विद्यार्थ्यांना या विषयात होणाऱ्या संशोधनाचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर विद्यापीठातील जैवतंत्रज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर जितेंद्र कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेसाठी वेगवेगळ्या विद्यालयातील प्राध्यापक उपस्थित होते. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी doctor Pooja Sonawane, doctor Rahul Bhagat, doctor IR Gupta यांनी मेहनत घेतली आहे. तसेच कार्यशाळेचे सूत्रसंचलन दीक्षा गवई यांनी केलं.
Other side. In reality, truly speaking, it is a total failure of OBE and total failure of CBCS, because I am very outspoken person. Although I am the part and parcel of university, but this is the reality.
Contents of those courses are again available here. So I must appreciate the efforts of all the heads as well as faculties of UG Biotechnology of different colleges for preparing this syllabus. So please let us know if any doubt is again there regarding these contents. Otherwise, we can have our discussion in continuation with the PG Biotechnology.
A fatty acid chain on the lysine amino acid. So we get different Glucagon like peptides. जो आजकल like insulin you have to take one shot in the morning, one shot in the evening. Glargine you have to take one shot in one day. Now we have glucagon like peptides, one shot for 15 days.